हॅलो फ्रेंड्स, लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण मुगाच्या वड्या पाट्यावरती कशा वाटून बनवायच्या त्या तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. चला तर मग चला तर मग आपण आधी आता ही डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे. भिजू घालून आपण हे छानपैकी सोकून घेतलेली आहे. बघा, अशा पद्धतीने स्वच्छ करून घेतली आहे. तर आता आपण हिला पाट्यावरती छान अशा पद्धतीने वाटून घेणार आहे.
आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा एक थेंबही न टाकता ही डाळ अशा पद्धतीने बघा वाटून घेत आहो आणि किती छानपैकी बघा अशी बारीक होत आहे ही. तर अशा पद्धतीच्या वड्या ह्या बनवल्या तर त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नसल्यामुळे ह्या वर्षभर टिकतात आणि खराबही होत नाही आणि खायला चवही छान लागते. त्यामुळे अशा पद्धतीच्या वड्या बनवून घ्याव्या लागतात. मुगाची डाळ आहे ही स्वच्छ छानपैकी धुवून आणि त्याची पाण्यामध्ये साल काढून घेतले. अशा पद्धतीने बघा आपण हे मी तुम्हाला हे फक्त डाळ कशी वाटली आपण ते सांगत आहे. तर आता आपण वड्या कशा टाकायच्या म्हणजेच सांडगे, याला सांडगेसुद्धा म्हणतात. तर विदर्भामध्ये याला मुगाच्या वड्या असे म्हणतात. तर आपण आता अशा पद्धतीने बघा मी सगळी डाळ वाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण वड्या घालून घेऊ. बघा अशा पद्धतीचे हे परडा आहे आणि परड्यावरती आपण असं पेपर टाकून घेतलेला, म्हणजेच पॉलिथिन टाकून घेतले आहे. त्यामुळे आपल्या वड्या चिकटणार नाही आणि छानही होईल. आवडल्यास नक्की लाईक करत चला आणि कुठून कुठून बघत आहे मला तर थोडं तुमची प्रतिक्रिया देत चला.
अशा पद्धतीचा आपण पेपर टाकून घेतलेला आहे, म्हणजे त्याच्यावरती आपण पॉलिथिन टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण अशावरती वड्या घालून घेणार आहे. अशा पद्धतीने बघा आपण डाळ वाटून घेतली, तुम्हाला दाखवलेली आहे मी लाईव्हमध्ये. आणि आता आपण अशा वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपल्या हात थोडे ओलसर करायचे आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये आपल्या हातामध्ये अशा थोड्या थोड्या वाटलेली डाळ घेऊन अशा पद्धतीने छोट्या छोट्या आपल्याला छानपैकी वड्या घालायच्या आहे. बघा दिसायला खूप छान दिसतात, येल्लो येल्लो, आणि खायला खूप चविष्ट लागतात. अशा पद्धतीच्या वड्या आपण बनवल्या तर जवळजवळ घालावं लागतात अशा, त्याच्यामुळे यामध्ये भरपूर आपल्या वड्या
इकडे गाडी घे. इकडे आहे का?
होतात. यावरतीच एवढ्या डाळीच्या वड्या मावल्या जातात. त्यामुळे अशा पद्धतीने आपण या वड्या टाकून घ्यायच्या आहे. आवडल्यास नक्की लाईक करत चला, थोडा सपोर्ट करत चला Vidharbhachi Gruhiniला.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. बघा, अशा पद्धतीने आपण वड्या टाकत आहोत. उन्हाळी वाळवण या बारा महिने टिकणाऱ्या वड्या आहे आणि याची भाजी विदर्भामध्ये रसासोबत बनवली जाते आणि जेव्हा आखजी असते तेव्हा सुद्धा याची भाजी विशेष करून पितरांसाठी बनवली जाते. लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. विदर्भामधला हा विशेष भाग आहे वाळवणाचा. ह्या घरोघरी अशा पद्धतीच्या वड्या नक्की सगळ्याजणी बनवतातच. त्यामुळे मी तुम्हाला हे लाईव्ह दाखवत आहे कशा पद्धतीने आपण ह्या वड्या टाकत आहोत. प्लीज लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. सध्या चॅनल आपलं नवीन आहे, त्यामुळे सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे वाळवण बनवले का? तुम्ही आता सध्या कुठून बघत आहे? तुमच्याकडे कोणता वाळवणाचा भाग असतो ते पण मला शेअर करत चला.
बघा किती छान दिसत आहे वड्या. तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे घेऊन सुद्धा बनवू शकता. अर्धा किलो, एक किलो, पावभर तुम्हाला ज्या पद्धतीने ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने तुम्ही त्याचं प्रमाण घेऊ शकता. आणि
घे.
जेव्हा आपण ही डाळ भिजू घालतो तेव्हा एकदम रात्रभर टाकायची नसते, तर सकाळी तुम्ही पहाटे चार वाजता यामध्ये पाणी टाकून ही भिजवून ठेवायची आहे आणि साधारणतः सात आठ वाजता सकाळची आपल्याला ही स्वच्छ करून अशा पद्धतीने त्याला वाळवत घालून अशी वाटून घेऊन टाकून घ्यायची. त्यामुळे तुमची डाळ खराब होणार नाही जास्त वेळ आणि वड्याही वर्षभर टिकून राहतील.
ते
अशा पद्धतीने बघा, आपण लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. याची भाजी आपण कशी बनवायची आहे ती सुद्धा यूट्यूब चॅनलवरती अपलोड झालेली आहे. आलू वड्याची सुद्धा भाजी बनवतात.
हॅलो.
लाईक करा चला, प्लीज लाईक शेअर.
राहू दे ना मग.
अरे हो, बोलतो, पण छोटे छोटे मुलं आहे घरामध्ये, त्याच्यामुळे ते गोंधळ करतात ना, त्याच्यामुळे आतापर्यंत साऊंड चालूच होता. आत्ता मी जस्ट ऑफ केलेला आहे. Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनल आहे, त्यावरती आपण मुगाच्या वड्या किंवा असे म्हणतात ते आपण कशा पद्धतीने टाकत आहोत ते यामध्ये दाखवत आहे. फुल टू लाईव्ह व्हिडिओमध्ये मी डाळ कशी वाटायची आणि आपण कोण्या पद्धतीने वड्या घालत आहे, काय आहे, सगळं त्यामध्ये मी सुरुवातीपासून दाखवलेलं आहे. तुम्ही सुरुवातीपासून बघू शकता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता.
तुम्ही कुठून बघत आहे सध्या मला? अशा पद्धतीने टाकायची आहे वड्याची भाजी. आपल्याला आंब्याच्या रसासोबत खायला खूप छान लागते. विदर्भाची ही स्पेशल डिश असते की जेव्हा आपण आंबे बनवतो त्यावेळेला वड्याची भाजी ही बनवलीच जाते आणि सगळेजण आवडीने खातात. निवळ वड्याची सुद्धा भाजी बनवतात किंवा आलू वड्या सुद्धा बनवतात. एकतर सुकी भाजी बनवली जाते किंवा ही रस्स्याची सुद्धा भाजी बनवली जाते वड्याची. अशा पद्धतीने वड्याची भाजी किंवा सांडगे असे म्हणतात. आवडल्यास लाईक शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला, सपोर्ट करत चला. लाईक करत चला, शेअर करत चला. इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब चॅनल तिन्ही आपल्या ह्याच्यावरती बरेचसे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. तुम्ही नक्की पेजला फॉलो करा आणि सपोर्ट करा. Thank you.